पालाकुटी मशीन म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक दिलासा. प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या रानातील ऊसाची तोड होऊन ऊस कारखान्याकडे गेल्यानंतर ऊसाच्या पाल्याची विल्हेवाट लावणे ही एक चिंतेची बाब होती. यावेळी बोलताना रवींद्र खोत म्हणाले.
नमस्कार, माझे नाव रवींद्र वसंत खोत, मी राहणार आरग. तरी मा मी ही पालाकुट्टी मशीन घेऊन दोन वर्षे झाले. या पालाकुट्टीचे फायदे सांगतो तुम्हाला. एक पहिली महत्त्वाची म्हणजे पालाकुट्टी केल्यानंतर भांगलण वाचते, पहिली भांगलण वाचते. दुसरं आपलं पालाकुट्टीचं कंपोस्ट खतामध्ये रूपांतर होऊन ते आपल्या शेताला उपयुक्त व व्यवस्थित आपली शेती पार पडते.
त्याला पर्याय म्हणून आरग येथील तरुण युवक रवींद्र खोत यांनी पालाकुटी मशीन खरेदी केली आहे. या मशीनद्वारे उरलेला पाला कुट्टी करून सर्वत्र त्याच रानात पसरला जातो. कुट्टी केलेला पाला काही दिवसांनी कुजून त्याचे खत तयार होते. त्यामुळे पुढील उत्कृष्ट दर्जाचे पीक घेण्यास मदत होते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला दुष्काळी पट्टा असल्यामुळं पाणी कमी असले तरी बी, थोडाफार पाण्याची कमतरता असली तरी बी पीक व्यवस्थित पार पडू शकतं. आणि या मशीनच्या साहाय्याने स सर्वजण सर्व शेतकरी पालाकुट्टी करून आणि आपली शेती सुखी व समृद्धी करून घ्यावी. धन्यवाद.
तेव्हा मिरज पूर्व भागातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आरग येथील रवींद्र खोत यांच्याशी संपर्क साधावा, अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.